धोनी कितव्या नंबरवर खेळायला येईल ते महत्वाचं नाही, महत्वाचं आहे तो धोनीमुळे होणारा बिझनेस. पूर्ण IPLच्या व्ह्युअरशिपमध्ये धोनीचा वाटा 4% एवढा आहे. चेन्नई सुपर किंग्सच्या ब्रँड व्हॅल्यू धोनीचं योगदान जवळपास 50% आहे. जर धोनी सारखा एवढा मोठा खेळाडू इतक्या खाली खेळायला येत असेल तर मग त्याने 10व्या क्रमांकावर उतरावं असंही काही जणांनी म्हणत धोनीला ट्रोल केलं. पण उद्या IPL मध्ये धोनी नसेल तेव्हा चेन्नईची ब्रँड व्हॅल्यू किती असेल? सब कुछ मेरा करके फना करता हूँ मैं हवन, ओम देवा देवा ओम देवा देवा नमः नमः हो नमः. 2023चा IPL आणि त्या सीझनच्या ओपनिंगला अरिजित सिंग हात जोडून या ओळी गात असताना कॅमेरामॅन त्याच्या कॅमेराची दिशा एका खेळाडूकडे वळवतो. कॅमेऱ्यात त्या खेळाडूचा जो चेहरा आहे तो दिसताच मैदानातील आवाज गगनभेदी होतो. हा खेळाडू जेव्हा बॅटिंगसाठी मैदानात उतरतो तेव्हा त्याच्या दिशेनं चमकणारे मोबाईल फ्लॅश त्याच्या नेतृत्वाला झळाळी देतात. प्रत्येक सामन्यात मैदानातील आवाज मोजणारे यंत्र नवनवीन रेकॉर्ड्स बनवतात. मार्वलच्या अव्हेंजर्स अँड गेम सिनेमात कॅप्टन मार्वल जेव्हा आकाशातून विजेच्या वेगाने जमिनीवर येत असते आणि Thor, Captain America, Iron Man, Hulk यासारखे सुपर हिरो सुद्धा एका नजरेनं आकाशाकडे बघतात, अगदी तशीच या खेळाडूची मैदानातील एंट्री असते. अंगावर कधी कधी काटा येतो, डोळ्यात अश्रू येतात, भावनांचा बांध फुटतो. भारतभूमीत धर्म मानल्या जाणाऱ्या क्रिकेटच्या खेळात एवढं प्रेम कदाचितच कुठल्या खेळाडूच्या वाट्याला आलं असेल. आता एवढं वर्णन केल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल मी कोणाबाबत बोलतीये. होय, धोनीच, महेंद्रसिंग धोनी. 2 दशकांपासून क्रिकेट प्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवणारा हुकमी राजा. धोनीचं करिअर, त्याचा प्रवास, त्याच्या आयुष्यातील चढ उतार यावर आजपर्यंत भरपूर बोललं आणि लिहिलं गेलं. पण या व्हिडिओतून मी जरा वेगळी बाब तुम्हाला सांगणार आहे. ती इंटरेस्टिंग गोष्ट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भारतानं उदारीकरणाचं धोरण स्वीकारलं आणि भारताचे दरवाजे जगासाठी खुले झाले. घराघरात टीव्ही आले, रेडिओ आले. असं म्हणतात सुनील गावस्करांसारखा ग्रेट खेळाडू भारतात झालाच नाही, पण टीव्ही नसल्यानं गावस्कर घराघरापर्यंत पोहोचू शकले नाहीत.
तसं सचिनच्या कर्तृत्वाला जोड मिळाली भारतानं स्वीकारलेल्या उदारीकरणाच्या धोरणाची. भारतात नुसते टीव्ही नाही तर अनेक उत्पादनं आली आणि या उत्पादनांच्या जाहिरातीसाठी टीव्हीची मदत झाली. या काळात सचिन लोकप्रिय झाला, त्याला जाहिराती मिळाल्या, त्याची ब्रँड व्हॅल्यू वाढली. बॉलिवूड अभिनेत्यांसोबतच जाहिरातींसाठी जाहिरातदार हे क्रिकेटपटूंनाही प्राधान्य देतात हे दिसून आलं. त्यामुळे फक्त क्रिकेट खेळून पैसा कमावणं एवढाच हेतू खेळाडूंचा राहिला नाही. आपल्याला जाहिराती हव्या असतील तर त्यासाठी काहीतरी वेगळं करावं लागेल हे आताच्या क्रिकेटपटूंना समजलं. मग स्पर्धा सुरू झाली ती स्वतःची प्रतिमा उंचावण्याची. क्रिकेटर्सनी PR agencies higher केल्या, स्वतःच्या PR वर लाखो रुपये खर्च केले. ज्याचा PR चांगला, ज्याची ब्रँड व्हॅल्यू चांगली, त्याला तेवढ्या जाहिराती. हे सूत्र आता पक्क झालंय. म्हणजे तुम्ही अगदी विराट कोहलीचं उदाहरण घेतलं तर त्यानं सुद्धा सोशल मीडियावर किती मार्केटिंग केलंय हे तुमच्या लक्षात येईल. पण मग हे फक्त खेळाडूंसाठीच लागू होतं का? हा प्रश्न विचारण्याचं कारण असं की जर सतत चर्चेत राहून आपला व्यावसायिक फायदा खेळाडू बघत असतील तर हाच नियम BCCI ला सुद्धा लागू होतोच ना. कारण जर क्रिकेटच्या सामन्यांना लोकांचा प्रतिसादच मिळाला नाही तर पैसा तर सगळा पाण्यात जाईल. एखादी टुर्नामेंट फ्लॉप झालीच तर त्याचं नुकसान किती असतं याचा आपण अंदाजही लावू शकत नाही. उदाहरण घ्यायचं झालंच तर नुकत्याच पार पडलेल्या चॅम्पियन्स ट्रॉफीचं घ्या. अनेक विश्लेषकांनी चॅम्पियन्स ट्रॉफी हा फ्लॉप इव्हेंट होता असं स्पष्टपणे म्हटलंय. भारताचा सामना जगात कुठेही असला तरी चाहते तिथे आपोआप पोहोचतात, मात्र दुबईतील सामन्यांकडे क्रिकेट चाहत्यांनी पाठ फिरवली. आता आपण बोलूया IPL बद्दल. IPLच्या एका सीझनवर 400 कोटींपेक्षा जास्त पैसा खर्च होतो असं अनेक वृत्तातून समोर आलंय. आता गोष्ट येते IPL मधून होणाऱ्या कमाईची. BCCI ला IPL मधून पैसा कमवायचा असेल तर त्यांना प्रत्येक सीझन हिट करावा लागतो. उदाहरणार्थ तुम्ही 500 कोटी रुपये लावून एखादा चित्रपट बनवावा आणि चित्रपट जोरात फ्लॉप व्हावा, काय होईल? हेच गणित IPLच्या बाबतीतही लागू होतं. IPL hit व्हायला हवी तर त्यासाठी लागतील तेवढ्याच इंटरेस्टिंग गोष्टी सुद्धा. मग त्यामध्ये सगळ्यात आधी येतात मोठे खेळाडू, मग येतात असे खेळाडू ज्यांना IPL प्लॅटफॉर्म दिला आणि त्यांनी संधीचं सोनंही केलं. 5 मोठ्या खेळाडूंमध्ये महेंद्रसिंग धोनीचा सुद्धा समावेश आहे. धोनीचं खेळणं फक्त स्वतःसाठी नाही तर IPL साठी सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. 43 वर्षांचा धोनी IPL मध्ये असण्याचं गणित फार मोठं आहे. बिझनेस स्टँडर्डच्या वृत्तानुसार 2024 मध्ये धोनीनं तब्बल 42 ब्रँड सोबत करार केला. यात त्यानं शहनशाह अमिताभ बच्चन यांना सुद्धा मागे टाकलं. अमिताभ बच्चन यांच्याकडे 41 ब्रँड्स होते. एवढंच काय, या यादीत धोनीनं शाहरुख खान, अक्षय कुमार, विराट कोहलीला सुद्धा मागे टाकलंय. रिटायरमेंट नंतर सुद्धा ब्रँड व्हॅल्यू मध्ये वाढ झालेला धोनी एकमेव खेळाडू आहे. बरं, हे झालं वैयक्तिक ब्रँडच्या बाबतीत. तुम्ही टीमच्या बाबतीत विचाराल तर तिथेही धोनीनं चेन्नईला आज टॉपवर नेऊन ठेवलंय.
Chennai super kings IPL मधला सर्वाधिक ब्रँड व्हॅल्यू असणारा संघ आहे. बिझनेस स्टँडर्डच्या वृत्तानुसार 2024 मध्ये या संघाची ब्रँड व्हॅल्यू तब्बल 231 मिलियन डॉलर एवढी होती. धोनीची इमेज एवढी प्रभावी आहे की त्यानं चेन्नई फ्रँचायझीला सगळ्यात टॉपवर नेऊन ठेवलं. धोनीच्या नेतृत्व क्षमतेमुळे हा संघ खेळात सुद्धा आघाडीवर आहे. धोनीच्या या क्रेजमुळे चेन्नईला सर्वाधिक स्पॉन्सर सुद्धा मिळाले आहेत. IPLच्या व्ह्यूजवर सुद्धा धोनीची जादू आहे. हिंदुस्तान टाइम्सच्या वृत्तानुसार 2023 मध्ये गुजरात टायटन्स विरोधात सुरू असलेल्या एका मॅचच्या दरम्यान जिओ सिनेमानं 1 कोटी 70 लाख एवढी प्रेक्षकांची विक्रमी संख्या नोंदवली होती. धोनी बॅटिंग करायला आल्यामुळं ही प्रेक्षक संख्या वाढली होती. धोनीला फक्त चेन्नईतल्या चेपॉकवरच नाही तर भारतातल्या कुठल्याही मैदानावर नेहमीच तेवढाच उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो. याच वर्षी चेन्नई आणि राजस्थान दरम्यान झालेल्या मॅच दरम्यान प्रेक्षकांची संख्या तब्बल 2 कोटी 20 लाखांवर पोहोचली होती. तर याच वर्षी गुजरात आणि चेन्नई दरम्यान झालेल्या फायनलमध्ये धोनी बॅटिंग करायला आल्यानंतर ही संख्या 3 कोटी 20 लाखांपर्यंत गेली होती. स्पॉन्सरशिप आणि जाहिरातींसाठी प्रेक्षक संख्या ही सगळ्यात जास्त महत्वाची आहे. ही प्रेक्षक संख्या एकट्या धोनीनं मिळवून दिली आहे. आता विक्रमी प्रेक्षक संख्या धोनीनेच मिळवून दिली हा दावा खरा कसा ठरतो? तर त्यासाठी आपल्याला 2016 आणि 2017 साली झालेल्या IPL कडे पाहावं लागेल. या दोन्ही वर्षी chennai super kings हा संघ बॅन होता. काही रिपोर्ट्सनुसार 2015 मध्ये व्ह्युअरशिपची संख्या ही 390 मिलियन एवढी होती, तर 2016 मध्ये ही संख्या 361 मिलियनवर घसरली. याचं कारण असं की 2016 मध्ये चेन्नईचा संघ खेळत नव्हता. धोनी आता 43 वर्षांचा आहे, तरीही तो IPL मध्ये आपल्याला खेळताना दिसतो. एरवी चौथ्या, पाचव्या किंवा सहाव्या नंबरला खेळायला येणारा धोनी आता पुढे येत नाही. यावर्षी मुंबई विरोधात झालेल्या पहिल्या सामन्यात आर अश्विन पाठ बांधून तयार झाला, पण धोनी काही तयार नव्हता. पण मॅच सोपी झाली, एकतर्फी झाली आणि धोनी मैदानात आला. धोनी मैदानात आल्यानंतर जो जल्लोष व्हायचा तो झालाच, पण अनेकांनी यावेळी त्याच्या आत्मविश्वासावरती प्रश्न उपस्थित केले. जर धोनी सारखा एवढा मोठा खेळाडू इतक्या खाली खेळायला येत असेल तर मग त्याने 10व्या क्रमांकावर उतरावं असंही काही जणांनी म्हणत धोनीला ट्रोल केलं. पण धोनी कुठल्या क्रमांकावर खेळायला उतरतो हे जास्त महत्वाचं नाहीये, महत्वाचं आहे बिझनेस. या बिझनेस भोवतीच सगळं काही फिरतं. याचं सर्वात चांगलं उदाहरण म्हणजे रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा संघ. बँगलोरनं आतापर्यंत एकही IPL trophy जिंकलेली नाही, तरी सुद्धा या संघाची ब्रँड व्हॅल्यू तब्बल 117 मिलियन डॉलर्स एवढी आहे. चेन्नई, मुंबई नंतर सर्वाधिक ब्रँड व्हॅल्यू असलेला हा तिसरा संघ. याचं कारण तुम्हाला माहिती आहे? कारण म्हणजे विराट कोहली.
हे सांगण्यामागचा हेतू असा की धोनी कुठल्या क्रमांकावर खेळतो किंवा किती खेळतो हे फ्रँचायझीसाठी महत्वाचं नाहीच आहे, तर त्याचं टीममध्ये असणं हे अनेक अर्थानं फायद्याचं आहे. चेन्नई सुपर किंग्सच्या ब्रँड व्हॅल्यू धोनीचं योगदान जवळपास 50% आहे. उदाहरणार्थ CSK ची व्हॅल्यू $122 मिलियन आहे, तर धोनीची वैयक्तिक ब्रँड व्हॅल्यू $61 मिलियन एवढी आहे. फक्त चेन्नई नाही तर IPL साठी सुद्धा धोनी तेवढाच महत्वाचा आहे. ते कसं? तर विक्रमी तिकीट विक्री, ब्रॉडकास्टिंग राईट्स विकण्यासाठी धोनीसारखा वजीर BCCI साठी महत्वाचा आहे. चेन्नई सुपर किंग्स संघ एकूण 70 सामन्यांपैकी 14 सामने खेळतो. 2024 मध्ये IPL ची ब्रँड व्हॅल्यू तब्बल $12 बिलियन एवढी होती. यात संघ म्हणून चेन्नईची ब्रँड व्हॅल्यू सर्वाधिक $122 मिलियन आहे. चेन्नईचा सामना असतो तेव्हा धोनीच्या असण्यामुळे प्रेक्षकांच्या संख्येत 20% एवढी वाढ होते, तर पूर्ण IPLच्या व्ह्युअरशिपमध्ये धोनीचा वाटा 4% एवढा आहे. $12 बिलियन एवढी व्हॅल्यू असणाऱ्या IPL मध्ये एकट्या धोनीची व्हॅल्यू $480 मिलियन आहे, असं मत अनेकांनी व्ह्यूजच्या गणितावरनं मांडलं. त्यामुळे मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे धोनी कितव्या नंबरवर खेळायला येईल ते महत्वाचं नाही, महत्वाचं आहे तो धोनीमुळे होणारा बिझनेस. धोनी कदाचित आणखी 2 सीझन खेळेल असं म्हटलं जातं, पण उद्या IPL मध्ये धोनी नसेल तेव्हा चेन्नईची ब्रँड व्हॅल्यू किती असेल, किंवा धोनी IPL खेळणार नाही तेव्हा त्याच्या वैयक्तिक ब्रँड व्हॅल्यूवर किती परिणाम होईल. धोनीसारखे खेळाडू क्वचितच येतात, चाहते त्यांच्यावर भरभरून प्रेम करतात, त्यांना देव समजायला लागतात. अगदी सिक्युरिटीची चिंता न करता त्या मैदानात धावत पळत जातात, खेळाडूंच्या पाया पडतात. पण चाहत्यांनी त्यांच्या आवडत्या खेळाडूंभोवती फिरणारं हे गणित कधी समजून घेतलंय का? Kharay Ki Nahi? तुम्ही जसे धोनीचे चाहते आहात तसे आम्हीही आहोत. आमचंही धोनीवर प्रचंड प्रेम आहे. मी त्या काळातली आहे ज्या काळात आम्ही धोनीला सुरुवातीपासून खेळताना पाहिलं, त्यामुळे फॅन म्हणून धोनी माझ्यासाठी ग्रेटच आहे. या व्हिडिओमधून खेळ, खेळाडू आणि खेळाडूंमुळे व्यवसायावर होणारा परिणाम समजावून सांगण्याचा प्रयत्न मी केला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हो, यंदाची IPL कोण जिंकणार हे सुद्धा लिहा.